सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं Mahindra first choice multi brand car service workshop, Jaitapkar automobiles.
आजपर्यंत शिवसेनेची लढाई ही राष्ट्रीय पक्षांशी होती, यावेळी मात्र आमची लढाई अपक्ष उमेदवाराशी आहे. त्यामुळे विनायक राऊत मोठ्या मताधिक्याने निवडून येणार असल्याचा विश्वास आमदार वैभव नाईक यांनी व्यक्त केला. पाहूयात काय म्हणाले आमदार वैभव नाईक.
जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
आणि रासप महायुतीचे रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातील उमेदवार विनायक राऊत यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी सेना, भाजप आणि महायुतीचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते रॅलीद्वारे रत्नागिरी जिल्हाधिकारी जात आपल्या सोबत आहेत आमदार वैभवजी नाईक. आमदार, काय सांगाल, कशा प्रकारे जोश आहे आपल्या कार्यकर्त्यांचा?
खऱ्या अर्थाने आपण ज्याप्रमाणे या ठिकाणी विनायक राऊत यांचा अर्ज भरण्यासाठी जी गर्दी आली आहे त्या गर्दीच्या दुपारीने या ठिकाणी 100% मोठ्या मताधिक्याने या ठिकाणी राऊत साहेब निवडून येणार आहेत. खरं तर सिंधुदुर्ग जिल्ह्यातून सुद्धा जवळजवळ 5000 शिवसैनिक या अर्ज भरण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. निश्चितपणे विनायक राऊतांना सिंधुदुर्ग जिल्ह्यात सुद्धा जास्तीत जास्त मताधिक्य या ठिकाणी आम्ही देण्याचा प्रयत्न आमचा चालू आहे आणि आजच्या गर्दीनुसार या ठिकाणी समोरच्या उमेदवाराचं डिपॉझिट जप्त जाईल या आजच्या गर्दीनुसार शिवसेनेच्या आणि भारतीय जनता पार्टी युतीच्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी दाखवलेला आहे. निश्चितपणे आज अर्ज भरताना उत्साह आणि खऱ्या अर्थाने गेल्या 5 वर्षात राऊत साहेबांनी केलेली कामं आणि कार्यकर्त्यांचा असलेला संबंध, तळागाळातील लोकांचा संबंध यामुळे आज एवढ्या प्रमाणात लोक या ठिकाणी आलेले आहेत.
आमदार साहेब, काय सांगाल, उमेदवारी अर्ज दाखल करण्यापूर्वी आपण बघितलं तर एक सेना आणि भाजपा कार्यकर्त्यांची एक संयुक्त बैठक झाली होती इथं रत्नागिरीमध्ये, काय निर्णय झाला याच्यामध्ये?
रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील भाजपच्या कार्यकर्त्यांची आणि शिवसेनेच्या नेत्यांची संयुक्त बैठक झाली आणि त्यामध्ये एक दिलाने ज्याप्रमाणे 2014मध्ये मोदींना पंतप्रधान होण्यासाठी भाजपच्या कार्यकर्त्यांनी काम केलं तेवढंच काम आणि तेवढेच परिश्रम यावेळी सुद्धा या ठिकाणी घेण्याचं भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी मान्य केलं आहे आणि एक दिलाने या ठिकाणी शिवसेना भाजपच्या युतीचे कार्यकर्ते या ठिकाणी निवडणूक लढवणार आहेत.
एकंदरीतच सेना भाजपामध्ये असलेली धुसफूस जी आहे ती आता संपलेली असून या धुसफूस संपलेली असून एक दिलाने सेना भाजपा कार्यकर्ते जे आहेत ते आता विनायक राऊत यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी जात असलेले आपणास या महाराष्ट्रात दिसून येत आहेत. कॅमेरामॅन आनंद तांबे सर, राजन चव्हाण, सिंधुदुर्ग लाईव्ह, रत्नागिरी.